तयार राहायचं आहे. कोड क्रमांक 24.
रसिक श्रोते हो, नमस्कार. निर्जीव असणारी आणि अगदी लहानांपासून वयोवृद्धांपर्यंत प्रिय असणारी दूरध्वनी नावाची वस्तू 1993 साली या भारतामध्ये जन्माला आली. यामध्ये अनेक बदल होत गेले आणि 2009 साली भारतामध्ये सगळ्यात पहिला स्मार्टफोन बाजारात आला आणि याने प्रत्येकाच्या घराघरात आणि मनामनात प्रवेश केला. प्रत्येकाच्या आयुष्याचा अविभाज्य घटक बनलेला हा स्मार्टफोन सगळ्यांची सगळीच कामे अगदी कमी वेळेत लीलया एका क्लिक सरशी पूर्ण करू लागला. असं म्हणतात, चंदनासंगे वाढणाऱ्या वृक्षांना चंदनाचा सुगंध लागतो, परिसाने स्पर्श केल्यावर लोखंडाचे सुद्धा सोने होते. कृष्ण भक्तीमध्ये मीराही कृष्ण होऊन जाते, विठ्ठलाच्या भक्तीत तुकोबा सुद्धा विठ्ठल होतो. मग मोबाईलच्या संगतीत आजचा युवक घडतोय की बिघडतोय हा प्रश्न सगळ्यांसमोर उभा राहिला. आणि ज्या सशक्त हातांनी देशाची सूत्र हातात घ्यायची, आज तेच हात मोबाईलमध्ये इतके व्यस्त झालेत की मग ही सद्य परिस्थिती पाहून व्यासपीठाला देखील विषय मिळाला. नमस्कार, मी कोड क्रमांक 14 आपल्या सर्वांसमोर विषय मांडते, आजची तरुणाई आणि मोबाईल. मागच्याच वर्षी छत्रपती संभाजीनगरमध्ये एका किशोरवयीन मुलाने ऑनलाईन गेमिंगच्या आहारी जाऊन गेम खेळण्यासाठी पैसे नसल्याने आणि गेममध्ये येणाऱ्या अपयशामुळे स्वतःचं जीवन संपवलं. तर दुसरीकडे नागपूरमधील एका तरुणाने एका मुलीचा खाजगी फोटो मिळवून तिला ब्लॅकमेल केलं आणि मानसिक तणावाखाली येऊन त्या मुलीनं आत्महत्या केली. बरं, एवढंच नाही तर काल परवा reel star Anvi Kamdar reels करत असताना एका 300 फूट दरीत पडून तिचा मृत्यू झाला. या आणि अशा कित्येक घटना आपल्या भारत देशात रोज घडत असतात. म्हणजे ज्या देशाच्या मातीत वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी छत्रपती शिवरायांनी स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली, ज्या देशाच्या कल्याणासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान उभं केलं, ज्या देशाला स्वातंत्र्य मिळावं म्हणून भगतसिंग सारख्या नौजवानांनी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली, आज त्याच देशातली ही युवक पिढी तंत्रज्ञानाच्या प्रगतीमुळे इतिहासाला मात्र मुकायला लागली. डॉक्टर APJ Abdul कलामांनी ज्यांच्या खांद्यावर देश महासत्ता होण्याचं स्वप्न पाहिलं, आज तेच खांदे कुठेतरी गळून पडले.
आणि माझा नंबर
भारताच्या एकूण लोकसंख्येपैकी 65% प्रमाण हे तरुणांचं आहे.
मला ते करायलाच
म्हणजे म्हणूनच आपला भारत देश तरुणांचा देश म्हणून ओळखला जातो.
तेच की नाही झालं.
मग आज तरुणांची नेमकी अवस्था काय? आज मुलांना मामाचा गाव हरवला, निसर्गाशी संवाद, रानावनातली भटकंती, तापत्या उन्हात करपून सुद्धा तिथे उभे राहण्याची त्यांची जिद्द, मैलोनमैल भटकून काही ना काहीतरी शोधून आणण्याची त्यांची जन्मजात वृत्ती या मोबाईलने कुठेतरी मारून टाकली आहे.
आ आणि ताईंच्या माझी ह्यानी झालं त्यांना घरी ह्यानी सोडलं वाटतं त्याला. आ नाही ते ह्यानी आणि भैयानी नाही.
सोशल मीडियावरती मदर्स डेच्या पोस्ट टाकणारा आजचा युवक त्याच्या स्वतःच्या आईच्या पायाच्या टाचांवर पडलेल्या भेगांपासून मात्र अनभिज्ञ आहे.
अहो दोघांनी मला दुसऱ्या आणि ह्यानी पण
आपल्या भारत देशामध्ये सर्वांच्या मांगल्याची मनोकामना करत असताना एका स्वस्तिवाचक मंत्राचा उच्चार केला जातो, आनो भद्राश्च क्रतव यंतु विश्वतो अब्धासो अपरितास उद्भिद, अर्थात विश्वाच्या चहूबाजूंचे कल्याण मंगलकारी विचार विश्वाच्या चहूबाजूंनी आमच्यापर्यंत येवोत. ही सोशल मीडिया, हा मोबाईल या नियमाचं पालन नक्कीच करतंय, परंतु त्याचबरोबर समाज विघातक विचारांची सुद्धा देवाणघेवाण व्हायला लागली आणि आमची ही युवक पिढी वैचारिक सुलभतेलाच गमावून बसली. या विज्ञानानं साथीच्या रोगावर औषध शोधलं खरं, पण विज्ञानानंच उभं केलेलं हे तंत्रज्ञान आणि या मोबाईलची साथ आजच्या युवकांमध्ये झपाट्याने पसरायला लागली. विनोबा भावे म्हणतात, भावना ही माणसाच्या जगण्याची अभिरुची असते. म्हणजे प्रत्येक प्राण्याच्या तुलनेमध्ये माणूस हा भावनेच्या बळावर स्वतःची प्रतिमा सिद्ध करत असतो. परंतु ग्लोबल इनोव्हेशन नावाच्या संस्थेचं सर्वेक्षण असं सांगतं की भारतातले 59% युवक स्वतःच्या भावना व्यक्त करण्यासाठी मोबाईलचा आधार घेत आहेत. म्हणजे आमच्या ओठांवरचं बोलणं आता बोटांवरती आलंय आणि हे हृदयचे ते हृदय संवाद तुटून आम्ही आमच्या भावना व्यक्त करण्यासाठी मोबाईलचा उपयोग करत आहोत. म्हणजे एकीकडे आम्हाला आमच्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, आमचा हा देश तंत्रज्ञानाच्या प्रगती एवढी वाढली की आम्ही चंद्रावर जाऊन पोहोचलो, तर दुसरीकडे माणसा माणसामध्ये भावनिक दरी निर्माण झाली. कवी मंगेश पाडगावकर म्हणतात, हव्यास हा सुखाचा कल्लोळ वासनांचा, जळत्या चितेवरी या माणूस शोधतो मी, गर्दीत माणसांच्या माणूस शोधतो मी, कोलाहलात साऱ्या माणूस शोधतो मी. म्हणजे इथे गर्दी अफाट लोटली आहे, परंतु या गर्दीत माणूसच नाहीये. या हव्यासापायी आजचा युवक स्वतःतला माणूसपणाच हरवून बसलाय. आज dr.babasaheb ambedkar आपल्या देशात त्यांनी संविधान उभं केलं, या संविधानाचे आपण पाईक झालो, पण आपण हे मात्र विसरलो की आपण या देशात जन्माला आलेलो आहोत. तुका म्हणे दर्पणाचे अंग, ज्याचा त्याचा दावे रंग. खरं तर हा मोबाईल आपल्या समोर एक दर्पण म्हणून उभा आहे, त्यासमोर आपण कुठलं बिंब घेऊन जाऊ त्यावर आपलं प्रतिबिंब अवलंबून आहे. ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात त्याचप्रमाणे मोबाईलला सुद्धा दोन बाजू आहेत आणि त्याही आपण पाहिल्याच पाहिजेत. जेव्हा केरळमध्ये जागतिक संकट आलं तेव्हा सरकारने योजना आखली हॅम रेडिओची. हॅम रेडिओ म्हणजे काय, की जेव्हा एखादा व्यक्ती संकटात असेल तेव्हा त्याच्यापर्यंत मदत पोहोचवली जायची आणि अशा प्रकारे 7,500 लोकांचे प्राण वाचले आणि तेव्हा हे मोबाईलचं वरदान आम्हाला नक्कीच वरदान वाटायला लागलं. एवढंच नाही तर नाशिकच्या प्रियदर्शनीला जेव्हा ओ निगेटिव्ह रक्ताची गरज होती तेव्हा तिने फेसबुकवरती एक पोस्ट टाकली आणि तिला 3 तासाच्या आत 300 ml नाही तर 3 लिटर रक्त उपलब्ध व्हायला लागलं आणि तेव्हा मात्र हे तंत्रज्ञान आम्हाला नक्कीच वरदान वाटायला लागलं. मग आमचं नेमकं चुकतंय कुठं, तर प्रत्येक यंत्र वापरण्यासाठी गरज असते ती प्रशिक्षणाची आणि हे प्रशिक्षण प्रत्येक व्यक्तीला अगदी लहानपणापासून मिळायला हवं. मोबाईल ही एक दुधारी तलवार आहे आणि ती किती आणि कशी चालवायची हे आपल्या प्रत्येक माणसावर अवलंबून आहे.
आणि म्हणूनच एखाद्या युवकाला नोकरी मिळावी, जो लग्नाच्या शोधात आहे त्या युवकाला शादी.कॉमच्या माध्यमातून एखादी छोकरी मिळावी, विचारांची क्रांती होऊन एखादा नायक तयार व्हावा, एक आपल्या सुस्वरांनी एखादा गायक तयार व्हावा, एक कवी, एक वक्ता, एक लेखक तयार व्हावा आणि सर्व युवकांच्या विकासातून माझा देश महासत्ता व्हावा, यासाठी जर आजच्या या तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आला तर आपला हा देश नक्कीच महासत्ता होणार आहे, एवढं मात्र नक्की. आणि प्रत्येक दिवस सारखा नसतो असं म्हणतात, म्हणूनच आमची ही तरुण पिढी आजच्या दिवशी या मोबाईलचा वापर स्वतःच्या आणि देशाच्या कल्याणासाठी करू एवढी अपेक्षा मात्र मी व्यक्त करते. शेवटी जाता जाता सर्वांना एवढंच सांगेन की आज हे असे आहे तर हे असे असणार नाही, आज हे असे आहे तर हे असे असणार नाही, दिवस उद्याचा येत आहे, तो घरी बसणार नाही, तो घरी बसणार नाही. मनपूर्वक आभार.